हा, आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील, मोहनरावजी जगताप, हा जवळ घेतो, मोहनरावजी जगताप, महबूब भाई, तसेच या ठिकाणी माजी आमदार केज या ठिकाणी ठोंबरेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष काकडे साहेब आहेत, सॉरी रा जिल्ह्याचे क्रमांक एकचे व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब खासदार, आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या गा मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया क्षीरसागर साहेब, आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागे बसलेत, रमेश भाऊ पोकळे पाठीमागे बसलेले आहेत, आमचे सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले, साताऱ्याचे महेशजी आमदार नाही माझे मित्र आहेत, ते राजांच्या बरोबर आलेले, आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे. तेव्हा मी अधिकचं काही न बोलता मी जरा माझा पी ए इथं येऊन बसला तर बरं होईल. हा या या हा सॉरी, आदरणीय मेटे साहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली, त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि चुकून माझ्याकडनं नाही राहिलं, ज्योतिताई स्टेजवरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप हाना तरी सुद्धा मला राग येणार नाही, परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे. आणि या ठिकाणी काय हे खून होतात, मर्डर होतात, परंतु ह्या खुनाची पद्धत फार चुकीची हो. ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची? मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय, सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळी घाला, किमान पटकन त्याचा जीव गेला असता. तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला, अरे पण घालायचा का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे, या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही. पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत. आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो, मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो. अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता, सॉरी, आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद काय नाही तर उलट व्हायचं. तीन टर्मचा सरपंच होता, दोनदा जनतेतून आला, एक वेळा बॉडीतून आला, मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस. आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता. एवढी त्याची क्वालिटी होती, एवढा सुंदर तो वागत होता. मला मी एका मुलाखतीत सांगितलंय, संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती, अख्खं गाव म्हणत होतं सत्कार करू नका, तरी सुद्धा तो पठ्ठ्या म्हणला नाही, गावातून जाईना, आम्ही सत्कार करतो. मत किती होते ते रामकृष्ण हरी, पण मत किती होते हा प्रश्न वेगळा, परंतु माझा सत्कार करायला पाहिजे, मी सत्कार करतो. आणि आता नमिता मुंदडांचा सुद्धा बूथ प्रमुख संतोष देशमुख आहे, आणि त्या बूथ प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केली ना, तर ती कोणालाच पटलेली नाही, एकाही माणसाला पटलेली नाही. तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर ऐ जगरंगे तै जगरंगे आणि असले नरपाळी
अरे मग हीच वायर आहे ना, ती वायर टाकेल.
एक कानफडात हाणले ना, ह्या कानाकडे हाणली तर पार प्याकटात पळत पळत जाते.
अरे मेन आउटपुट तिकडे आहे ना.
अंगात त्याच्या बिलकुल सुपारी एवढाली सुद्धा यांचे मानगाटा नाही, आणि काही बी लिहितात आणि काही टाकते सोशल मीडिया. परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोजदादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते, हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर devendra fadnaviसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते. यांनीच devendra fadnaviसांना टरबुजा खरबुजा आमका आम्ही नाही केला, टरबुजा आम्ही नाही केला, ह्यांनी केला. आणि तेच आज उठून मला शिव्या घेते, मला गाळ्या देते, याची अवकात काय, त्याची अवकात काय. अरे माझी अवकात काय, ऐंशी हजार मतदानांनी लीडने लोक. आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले म्हणले.
शाही एकाला लावायची शाही. आणि तीनशे तीस बुथापैकी दोनशे तीस बुथ जर ताब्यात असतील, बोगस बोगस मतावरचे तुमची निवडणूक आहे. अरे हे काय, हे राजासाहेब देशमुख आहे ना इथं, मतदानाच्या दिवशी ह्याला बदडीत, ऍडव्होकेट माधव जाधवला बदडीत, एक पोरग फडक काय त्याचा बाप. अरे गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बोर काढता, गाड्या पूजितानी परत एखाद्या चौकात ठोय गोली मार भेजे में भेजा जो करता है, असं कोणतं तरी सत्य का काय पिक्चर मध्ये गाणं होतं. या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किधर भी हो गया, बाराशे ते तेराशे लायसन ज्या ज्या कलेक्टरांनी दिले, ज्या ज्या एसपींनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवायएसपींनी त्याला मान्यता दिली, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो, अजून आम्हाला सुरक्षा द्या अशी म्हणायची पाळी आमच्यावर आली नाही. आणि ज्या दिवशी कोणी गोळी घालणार आहे, जो गोली पे हमारा नाम होगा उसको उसको कोई भी नहीं रोक सकता रे. त्यामुळं घाबरायचं नाही. हे जे झालंय, संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय, अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडीमध्ये, छप्पन ठोके सहा जणांचे, छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला, तुमचं तुम्हीच घ्या. पावणे तीनशे, पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले. आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आहे आमच्या पंकुताईंना, पंकुताई मला सवाल आहे तुमचा, संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर उतरला, बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी, तुम्हाला जायचं होतं तिकडं, पण वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही? तो का नाही गेला हा सवाल आहे माझा, तुम्ही का गेला नाही? किंवा फक्त बोलतात कोरडं काम. धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाच्या, अरे गोपीनाथ मुंडे कोण? गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला. मुंबईतलं गँगवार कुणी जर बंद केलं असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं. गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं. तो अनुभव वेगळा आहे, तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळं आहे. तुम्हाला चांगले मोठाले आणि जे माणसं चांगले आहेत पंकुताई, तुम्हाला माणसं जमत नाही. तुम्हाला असे पाहिजे जी हुजूर जी हुजूर. आमची अवलाद जी हुजूर करणारे नाही, आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे. तुमच्या पुढे जी हुजूर करणार नाही, आजपर्यंत केला नाही आणि उद्या बी कवाच करणार नाही. भले राजकारणात बाजूला जाऊ, परंतु पंकुताई तुम्ही जसं यायला पाहिजे होतं तुम्ही आल्या नाही, चुकलात. याचं उत्तर द्या, काय असेल देऊ वाटलं तर द्या, नाही तर अपेक्षा बी नाही. नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून? किमान तुमच्या.